नमस्कार मित्रांनो, दुधाचा व्यवसाय करताना आणि गाईच्या किंवा म्हशीच्या आरोग्याचे देखभाल करताना एखादी गाय किंवा म्हैस आजारी पडली तर त्या आजारात होणारा खर्च हा त्या दूध व्यावसायिक शेतकऱ्याला परवडण्यासारखा नसतो. डॉक्टरची फीस कमी, पण दुधाळ जनावरांच्या आजारातील लागणारी औषधे, गोळ्या, इंजेक्शन या प्रचंड महाग असतात. त्यामुळे त्या दूध उत्पादकाचे आर्थिक गणित बिघडते. कधी कधी तर लंपीसारख्या आजारात पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च होतो. पण आता यावर उपाय म्हणून केंद्र शासनाने दूध उत्पादक शेतकऱ्यांना सर्व प्रकारची औषध गोळ्या ह्या अगदी कमी किमतीत देण्याची योजना आखली असून पाच मार्च रोजी यासाठी तीन हजार आठशे ऐंशी कोटी रुपयाची तरतूद मंजूर केलेली आहे. हा सर्व निधी पशुधन आरोग्य आणि रोगनियंत्रक कार्यक्रमात खर्च करण्यात येणार आहे. यामध्ये पशुपालक शेतकऱ्यांना उच्च दर्जाची आणि परवडणारी जेनेरिक पशुवैद्यकीय औषधे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत, ज्यामुळे आपल्या पशुधनामध्ये होणाऱ्या आजाराचा प्रतिबंध आणि उपचार होणार आहे. या योजनेचा उद्देश प्राण्याचे आरोग्य सुधारणे तसेच पशुपालनाला प्रोत्साहन देणे असा आहे. या योजनेचा फायदा प्रत्येक गावातील पशुपालक शेतकऱ्यांना होणार आहे. हे औषध वाटप हे सहकारी संस्थेकडे देण्यात येणार असून या संस्थेमार्फतच दुकान चालू करून हे जेनेरिक औषध स्वस्तात उपलब्ध करून दिले जाणार आहे. ही औषधे उच्च दर्जाची असून किंमत खूप कमी असणार आहे. यात पी एम किसान समृद्धी केंद्रे आणि सहकारी संस्थेद्वारे जेनेरिक पशुवैद्यकीय औषधे वितरित केली जाणार आहेत. लसीकरणाचे कामही युद्धपातळीवर सुरू असून एफ एम डी लाळखुरकत या रोगाचे लसीकरण फेब्रुवारी महिन्यापासून चालू आहे. तसेच लंपी स्किन डिसीज याचे लसीकरणही एफ एम डीचे लसीकरण झाल्यानंतर पुन्हा चालू होणार आहे. ही स्वस्त औषधे योजना शेतकऱ्याची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मोदी सरकारने चालू केलेली आहे. यात तीन हजार आठशे ऐंशी कोटीची तरतूद करून रोग नियंत्रण कार्यक्रमात बदल करण्यास मान्यता दिली आहे. बऱ्याच शेतकऱ्याचे गोधन हे औषधोपचार महाग असल्यामुळे मृत्युमुखी पडत होते, कारण सहकारी दवाखान्यात जनावरे नेऊन सुद्धा त्यांना महागडी औषधे बाहेरून आणण्यास सांगण्यात येते. साधारणतः साधारण आजाराला सुद्धा औषध खरेदी ही कमीत कमी एक हजार होते, ती जास्तीत जास्त कितीही असू शकते. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी आलेली दुधाची पगार संपवून पदरचे खर्च करावे लागत होते. पण आता या योजनेत स्वस्त औषधे मिळाल्यानंतर दूध उत्पादक शेतकऱ्याचे बरेच पैसे वाचणार आहेत. त्यामुळे गोपालनाला चालना मिळून शेतकऱ्याच्या उत्पन्न वाढीस प्रोत्साहन मिळणार आहे. धन्यवाद.